अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं सगळ्या गावकऱ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या व्यासपीठावरील महंत गुरु रंगनाथ बाबाजी यांच्या चरणी नतमस्तक होऊन व्यासपीठावरील सर्वच महाराज मंडळींना माझा रामकृष्ण हरी. आता हे व्यासपीठ वारकरी संप्रदायाचं आणि मी व्यासपीठावरून एका जातीचा विषय बोलत नाही, कारण काही बंधन असते ते आपल्याला पाळावे लागते. कारण आता एवढं एकच व्यासपीठ राहिले पृथ्वी तलावर की इथं सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्यागोविंदाने नांदतात. एवढं एकच वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ. इथं जातीचं बोललं तर दुसरं व्यासपीठच नाही बघ. त्यामुळे या व्यासपीठावरून शक्यतो मी आता आरक्षण मिळायचं आधीच व्होल्टेज कमी पडला नाही, मिळाल्यावर तर व्होल्टेजच राहत नाही काही. तुमच्या नोंदी निघाल्या का? अख्खं गाव बसलं? अरे तुमचं कल्याण झालं राव. आम्ही लटकलो ना तशीच, तेव्हाच तुम्ही इतके जोरात बसला तिकडे. तुमच्या आसपासचे बरेच गाव निघाले वाटतं, मालेगाव पण. हां, ते घेऊन मग सगळ्या सोयऱ्यात त्यांना तरी कशाला मागं ठेवायचं, इकडचा कोपरा बराच राहिला, त्याच्याचमुळे येते ती. आता एवढंच व्यासपीठ आहे की इथं आपल्याला नाही बोलताय. तुमची मशी इच्छा असेल, तुमची इच्छा असली तरी मला नाही बोलताय, तुम्ही दुसरीकडे कार्यक्रम ठेवा ना, मग बोलतो. कारण मला नियमात नाही बोलताय, मला असं पटांगण लागत. हे आता नियमात वारकरी संप्रदायाला आपण मानतो, आपण वारकरी संप्रदाय शिष्य, तर मग आवाज कमी जास्त करतो रे, जमतंय की नाही? आता ते एकदमच कमी केला हो, तसं म्हणल्यावर आता नका बदलायला. आपला वेगळा कार्यक्रम ठेवला तर बोलता येतं ज्या विषयावर बोलायला पाहिजे, पण त्या विषयावर बोलायला सारखं काय राहिलंच नाही आता. तुमचं जर सगळं गावच निघालंय, आता फक्त तुमची एकच अपेक्षा ठेवा, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना मिळाला पाहिजे यासाठी संघर्ष करायचा.
तुमच्या लेकरांचं आयुष्याचं कल्याण झालंय आता. चंद्र सूर्य असेपर्यंत तुमच्या आरक्षणाला आता डंका नाही. ते कोणत्याच कोर्टात चॅलेंज होऊ शकत नाही देशात. हेच आरक्षण आपल्याला आपल्या नेत्याने द्यायला पाहिजे होतं. ही जबाबदारी त्यांची होती. 70-75 वर्षात जे पक्ष झाले ही त्यांची जबाबदारी होती आपल्याला आयुष्याचं द्यायचं. बाकीच्यांचे नेते राजकारणात आले, स्वतःच्या जातीला आयुष्याचं देऊन गेले. आपले नेते राजकारणात आले, त्यांनी फक्त पैसा कमावला, स्वतःचे पोरं परदेशात शिकवले. आपले पोरं ऊस तोडायला जायची वेळ आली. हे आरक्षण त्यांनी आपल्याला 75 वर्षात द्यायला पाहिजे होतं, पण नाही दिलं. तुम्ही सुद्धा दोषी आहेत त्याला. नाही दिलं तरी तुम्ही माझं मग असं आहे, आपल्या लेकराला आयुष्याचं न देणारा तो आपला नाहीच, मग तो कोणी बी असो. मी हे लावून धरलं म्हणून मिळाले आणि माझ्या करोडो समाजाने सुद्धा. नसता हे मिळणं अवघड होतं. आपण फुटलो नाहीत कुणीच, आपण कुणीच स्वार्थी नाही झालो म्हणून हे मिळालं. आपण जर स्वार्थी झालो असतो, आमिषाला बळी पडलो असतो, पैशाला किंवा पदाला, तर हे आयुष्यभराचं चंद्र सूर्य असेपर्यंत आपल्या लेकरांना आरक्षण मिळालंच नसतं. जमीन जशी प्रॉपर्टी तशीच लेकराला जीवन जगताना आरक्षण सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. हे सुद्धा खूप मोठी प्रॉपर्टी. आता 2 वर्षात बघा तुम्ही, 1 ते 2 वर्षे, जास्त नाही, देशात आणि राज्यात मराठा समाजाचा किती टक्का वाढतोय नोकरीत. आता देशात आणि राज्यात पाठीमागच्या आठवड्यातच 27 PSI झालेत आरक्षणावर आपले, 2 उपजिल्हाधिकारी झाले. हेच 1 ते 2 वर्षात टक्का बघा, कोणालाच कोणापुढे मान झोकायची गरज नाही राहणार. टाईट मान्यानं चालणार आहेत सगळे, आपलेच अधिकारी लेकरं बनणार आहेत. हे आपल्याला आवश्यक होतं. पण तुम्ही यांच्या मागं पळायचे ते मिळत नव्हतं आपल्याला. कधी मध्ये थोडेफार देत असतील तर मला प्रामाणिकपणाने सांगतो, 1000-2000चा विषय नाही आहे, उभ्या आयुष्याचा पोरांचा प्रश्न आहे. ते 15 दिवस सुद्धा पुरणार नाहीत तुम्हाला. आपल्याला जे आयुष्याचं आहे ते घ्यायला पाहिजे होतं, पण घेतलं नाही. जाऊ द्या, आता झालंय ते झालंय, पुढं तरी एकजूट राहा, कारण आणखी खूप संकट झेलायचे आहेत आपल्याला. जरी आरक्षण विषय संपला असला तरी आणखीन आपल्या लेकरांपुढं खूप मोठे संकट आहे. ही एकजूट अशीच ठेवायची, कारण संकट पोरांवरती नाही येऊ द्यायची. आणि या निवडणुकीत काय करायचं काय नाही तुम्ही तुमचं ठरवा, मी ते सांगायला नाही आलो. पण असं पाडा एखाद्याला पाचही पिढ्या उभाच नाही राहिलं पाहिजे.
मराठ्यांची भीती वाटली पाहिजे, मताची एकीची भीती आहे, इतकी एकीची भीती आहे की मोदी साहेब महाराष्ट्र सोडेना, इथेच आहेत, कधीच राहिलेले नाही ते 15 वर्षात एका राज्यात. 7-8 गोदाड्यात घेऊन आले, इथंच पडत येते, त्या हालतच नाहीत ते. मराठ्यांनी कधीच भाजपाला विरोध केला नव्हता, कधीच. मराठा जर भाजप विरोधी असता 106 आमदार त्यांना निवडून दिलेच नसते. पण त्यांनी आमच्या आई बहिणीचे डोके फोडले, त्यांनी आमच्या गोरगरीब लेकरावर केसेस केल्या, त्याच्यामुळे त्यांच्यावर अशी वेळ आली. इथं महाराष्ट्रातच माझ्याकडे तर रोज येत येतो, मी तर कदरूनच गेलो यांना, रोज आंतरवाली येत, हालतच नाहीत. आणि गैरसमज करून घेतो नका तुम्ही सुद्धा. इथं कुणी येतं आणि फोटो काढतं, मी काय करू त्याला? ते तिकडे गेलो काही येते त्याच्यावर. माझ्याला भेटायला आला म्हणजे काय पाठिंबा दिला का नाही? काही जोडीत येते कुंकडचे कुंकडं. काल तर एक हेलिकॉप्टर चालतं, लई इतके दिवस कुठे गेलं का? आणि म्हणतोय मला दुखत होतं म्हणून भेटायला आलता. दुखायला मला महिना झाला होता दुखलेला, इतके दिवसांनी भेटायला येते त्यांच्यात उशिरा. पण मी पाठिंबा कोणालाच देत नाही ना, अपक्षाला देत नाही, युतीला नाही, महाविकास आघाडीला नाही. आहे का नाही डर मराठ्याचा नक्की? नसता हे यांनी यांचे बंगले सोडायलेत नाही, आंतरवाली सापडी देते ती, कुडशी घे कुडशी घे कुडशी घे, आधी 8 लाख रुपयाचे खाते आणि मग पुढे येते. ही तुमची भीती आहे गोरगरिबांची. कधीच भेट नव्हती मराठ्यांना ते, कधी पण आपल्या लेकरांचा वापर करायचे. आपण आहे तर पॉम्पलेट चिटकायला त्यांचे. आता पॉम्पलेट चिटकायचेच मराठ्यांनी बंद केले, तुम्ही केले का? खरंच मावशी हो, खरंच बंद केले की नाही? यार तुम्ही काय बोलता का नाही? या तुम्हाला काय आणून बसेल का माया पडून नुसते? तुमच्या लेकराचं लय कल्याण झालंय आता. ज्यांनी करायला पाहिजे होतं त्याने नाही केलं. 1-2 वर्षात बघा तुमचे लेकरं अधिकारी बनणारे. यांना लय पॉम्पलेट चिटकून देऊ नका आता, यांचे खटके तुमच्याच हातात येत. यांना प्रचाराला जाऊ देऊ नका. कोणाच्याच प्रचाराला जायचं नाही आणि कोणा सभेला नाही. नेता मंदिरात आला का आपण घरी जायचं, तेव्हा घरी आला का आपण मंदिरात यायचं. त्याला करमतच नाही माणसं म्हणले, त्याचा आत्ता बीपी वाढतो. पण वागायचं शिका, बस झालं. मग 70 वर्ष त्यांच्या मागं पळालो. आता होत्या तुमचे लेकरं मोठे, नुसतं पळायचं मागं. 2-3 कामं करा. एक झालाय आता तुमचं गावाचा, राज्याचं नाही. सगळ्या राज्याला आरक्षण मिळेपर्यंत एकाने मागं हटायचा, एकाने सुद्धा नाही. तुम्हाला मिळालं तुम्ही म्हणायचं तिकडं आपलं भागलं आता. असं कुठे जाईन पोलीस आम्हाला तिकडं, मग तुम्हाला सगळ्याला ताकदीनं भरावं लागेल मागं. तुमच्या लेकराला आयुष्याचं आरक्षण मिळालं. आता दुसरं दारूचे व्यसन एक सोडा. आपली जात देशात प्रगत म्हणून राहील नंबर 1ला. आरक्षण मिळालं आणि व्यसन सोडायचे. तुमचे आहेत का नाहीत मला नाही माहीत.
त्याला बरेच मेंबर आहेत काय तुमचे, असे गप बसलेत की हां तिकडे जात नाहीत का? इथले बंद काय सांगा मला, तुमची बंद आहे का? गावात बंद असेल मग तुम्ही जर तिकडे वावर वावर आणि तिकडेच गेले तर तिकडून किक मारून तिकडे तिकडे त्यांच्या तेव्हाच लिंक जुळती कोण कोण आहेत 5च्या पुढे. फोन नाही लागला तरी सापडे ते एकामेकाले. एक जण मुंबईत सापडेल होती हो आत्ता, इतके विचित्र आहे ते. तुम्ही फक्त तेवढं सोडा, आपली प्रगती कोणीच रोखणार नाही. उद्यापासून ते बंद. 9 महिने झाले आंदोलन सुरू आहे, 8.5 महिने झाले आता. एकही मराठ्याची पोलीस स्टेशनला महाराष्ट्रात केस नाहीये एकामेकाच्या विरोधात, एकही. इतके मराठे आता एक झाले. आणि याच्याबरोबर एक बांधा फोडायचे कमी करून टाक. हा फोडायचे काय लयच गप बसले हो तुम्ही, तुमचा काही मेळच काय नाही यार मला. बांधा फोडायचे काय मन करून टाका, 2-2 4-4 फोटो सोडून द्या. 5-5 पिढ्या बोलत नाहीत आपण एकमेकाला बांधावाच. मी 750 लोक एकत्र बसले हो या 8 महिन्यात, 25-25 वर्ष नाही बोलणार. 2-3 गोष्टी केल्या ना आपली एकी नाही तोडू शकत कोणी आता. या देशात कोणात ताकद नाही, कोणची शक्ती नाही आता मराठ्यांची एकजूट तोडीन मग कोणाचीच. एवढी एकजूट झाली. फक्त आता या राजकारणासाठी आपल्या फूट पडून देऊ नका. लाईट आली काय? फोन आलाय होय. 9च्या पुढं फोन येते जास्त. मी आता 9च्या पुढं हातात हातात देत बंद केला, शपथ नाही. मी हातात हातात देत नाही. 9 वाजले ते हात धरलं सोडित नाही, ते टाकलेली असते का ना. 7-8 फोटो माझ्याकडे मलाच घोडे लावी द्यायची. त्यामुळे ते पहिलं सोडा, आपण लय पुढे जाणार आहे. काल मला कुठं नेवा शेवणानी पुण्याहून कुठून फोन आलता, 2-4 पोराच्या काला बी निवडी झाल्यात परत. आरक्षणाचा लय फायदा आहे म्हणून तर ते आडे पडत होते. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू द्यायचं नाही हे त्यांचा पण होता, महापण होता. मी घेईन तर त्याच्यातच घेईन, तुला काय करायचं ते कर. मग ते मला सांगायचे दंगल होईल. म्हणलं होऊ दे, म्हणजे बेडायचे ते. ते म्हणायचे समजा मराठा आणि मराठ्यांनी जर ओबीसीतून आरक्षण मागितलं दंगल होईल. म्हणलं होऊ दे, मला दंगल कसली बघायची, मी आणखीन बघितलीच नाही कसली असते. तुम्हाला सांगू ना, तुमच्या नावावर 7-12 आहे 5 एकरचा आणि तुम्ही खाताय 2 एकर, याचा अर्थ तुमचे 3 एकर कुठंतरी.
आणि तुम्हाला माहीत झालं तर सातबाऱ्यावर 5 एकर जमीन आहे, 3 एकर सापडली. ज्याच्याकडे त्याला तुम्ही ती मागितली, तेव्हा तुम्हाला काय म्हणला, तो जर ही मागितली तर भांडण होईल नाही, दंगल होईल. मग आता सोडून द्यायची का आपली जमीन स्वतःची? तसं ओबीसीतलं आरक्षण मराठ्यांचं ते सोडूच शकत नाहीत आपण. इतकं घाबरलं. झाली का दंगल? 1.5 करोड मराठा आरक्षणात गेलेत आत्तापर्यंत. आणि तुम्ही 3दा 4दा म्हणले आमच्या इथं ओबीसी जण आमचं काहीच नाही, आम्ही गुन्ह्या गोविंदांना आणतो. तुम्ही तुमच्या गावात सांगा, तुम्ही पुऱ्या महाराष्ट्रात सांगतो आम्ही एकत्र येतो म्हणून. ग्राउंड लेवलवर काहीच नाही आपलं गाव खेड्यात. हे 4-5 जण आहेत का हे वरचे, हे एडम करते, यांचा प्रॉब्लेम आहे, यांचा जास्त प्रॉब्लेम, यांचा प्रॉब्लेम आहे, आपला नाही. त्यांना आपल्याला एक नाही होऊ द्यायचं. पण आता त्यांच्याही लक्षात आलंय, जर मराठ्यांच्या सरकारी नोंदी सापडल्या मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, हे त्यांचंही म्हणणं आहे. हा एक खरं आहे, आम्ही तुमचं नाही मागत, पण आमचं आहे ते आम्ही मात्र सोडणार नाही. आम्ही तुमचं मागत नाही. काल कोणता तरी नेता म्हणला ना जणू आरक्षण कुठं नोकऱ्या लागत असतात का, दिन सोडून मग तो घेतलेलं कुठंतरी हाणलं रान त्यांनी, आरक्षणात नोकऱ्या नाही लागत नाही, तो सोडून दे ना. आम्हाला काय मिळायला लागलं की आपल्या बुद्धिभेद करणार, आपल्याला थोडं वेगळं काहीतरी सांगणार. मी आता लय तुम्हाला वाटतं लय दमान बोलू मी पुरा गळून गेलो, नाही मग मी लय काना काना बोलत असतो, त्यात त्यात मी पटांगणाला लागत. मला असं बंधनात बोलायचं म्हणलं जमतच नाही. पण वारकरी संप्रदायाचे धर्माचं व्यासपीठ आहे, इथं काही बंधनं पाळायला लागतात. असं दणक्यात तुम्ही दुसरीकडे ठेवा, मग बघा दुसऱ्या बारीनं का नाही ठेवायचं, दुसऱ्या बारीनं ठेवायचं ना. एकदा महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्याला मिळालं, मोठा कार्यक्रम घेऊ आपण इथं पाथरवाल्यात एक. आता फक्त हाक मारली सावध राहता, कारण माय आले मागं लागले सध्या ती यासाठी नेहमी ती केसेस करते, नवीन नवीन काहीतरी सापडून आणते. आता पुन्हा काहीतरी डाव आणतीनच. मी नाही बरे मोडले नाही त्यांचे षडयंत्र डाव सगळे आत्तापर्यंत. फक्त तुम्ही एकजूट फुटून देऊ नका. तुमचा या देशात आणि राज्यात कुठंच अपमान होऊ देत नाही, तुमच्या केसाला धक्का लागू देत नाही मराठ्यांचे.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आणि मग मी आगे नाही पुढे मागं हटतच नाही. होऊन देऊ काय व्हायचं ते आता. मी रेटत नाही त्यांना आता. मी तर दुसऱ्या देशात राज्यात बी चाललोय आता.
लढेंगे, जीतेंगे,
मी हटतच नाही आता. यांची पूर्ण फजिती चालली गेली.
लढेंगे, जीतेंगे.
ते कदरून गेलेत मला, त्यांना काय करावं काहीच कळत नाही. मी मात्र तुमच्या लेकराला मोठं केल्याशिवाय सोडत नाही. फक्त एकजूट फुटून देऊ नका एवढं सांगा. आता आपला लय दबाव निर्माण झाला राज्यावर, देशावर, तो दबाव कायम ठेवायचा. पुन्हा एकदा तुम्हाला सप्ताहाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो, कारण मला संभाजीनगरला हॉस्पिटलला जायचं. आपल्या सगळ्याला मनापासून शुभेच्छा. एकजूट कायम ठेवा. आपल्याला आपल्या राज्यातला समाज सगळा मोठा करायचा आहे, ती आपली जबाबदारी. आणि काही झालं आपला समाज आणि आपल्या स्वतःत फूट पडून द्यायची नाही, ही जबाबदारी तुमच्या खांद्यावरती आहे. आणि ज्या ज्या वेळेस कार्यक्रम असतील त्या त्यावेळेस ताकदीनं सगळे बाहेर पडत जा, कारण आपला समाज मोठा केल्याशिवाय आपल्याला मागे सरकायचं नाही. सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मी मेलो तरी मागं हटणार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला. धन्यवाद. जय श्रीराम. मला चालता येत नाही, फक्त चालायला रस्ता करून द्या.
कोणी उठू नका 2 मिनिटात. तेजस भास्कर पारे या मुलाने छानसं स्केच पाटलांचं या ठिकाणी काढलेलं आहे. पाटील, एकच विनंती आहे की आपल्या सर्व पाहुणे मंडळींना आपल्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आमचे प्रेमाचे दोन घास जर आपण या धर्ममंडपात खाऊन जर गेले तर आम्हाला खूप आनंद होईल. आपण एवढा अमूल्य वेळ आम्हाला दिला, आम्हाला संबोधित केलं, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. ठीक आहे. पाटलासोबत जे ताप येते ते जा आणि जे पंचक्रोशीतून आलेले आहेत त्यांना विनंती आहे, कृपया जेवण करून जा, कोणी जेवल्याशिवाय जाऊ नका. फक्त पाटलासोबत जे ताफ्यात जाणार आहेत तेवढेच जाऊ द्या, रस्ता करून द्या, गाडीकडे कोणी गर्दी करू नका. 5 फूट रस्ता द्या, बसा, उठू नका, बसा खाली बसा. पाटला जास्त कोणी उठणार नाही, कोणीही उठणार नाही. पाटलाला मंडपातून बाहेर जास्त बसा, खाली खाली बसा, पाटलाला रस्ता करून द्या. पंचक्रोशीतील सर्व जेवण करून जा, कोणी जाऊ नका.